नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण चहाचा मसाला बघणार आहोत. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते मी सांगते तुम्हाला. हे हिरवी वेल हिरवे वेलदोडे घेतलेत मी, आपले रेग्युलर वेलदोडे दोन चमचे. आपण जे खाण्यासाठी चमचे वापरतो वापरतो ना ते चमचे वापरलेत. तुम्ही कोणताही चमचा जरी घेतला तर सेम त्याच चमच्याने सेम मेजरमेंट घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तर हे दोन चमचे घेतलेत. मिरे घेतलेत एक चमचे, एक चमचा दा हे लवंग पण एक चमचा घेतले. दालचिनी अशी माझी पातळ आहे एकदम, तर ती अशी तुकडे बारीक करून दोन चमचे घेतले. जर तुमचे जाड तुकडेमध्ये असेल तर थोडं कमी घ्या. सुंठ ही अशी इतकी घेतली आहे. आता ही सुंठ अशामध्येच येते, त्यामुळं तुम्हाला इझी जाईल की हे असे एक जरी तुकडा तुम्ही घेतला तरी चालेल. एक चमचा बडीशेप घेतले आणि एक मसाला वेलदोडा घेतला आहे. माझा वेलदोडा मोठा आहे मसाला म्हणताना मी एक घेतला आहे, तुम्ही छोटे छोटे दोन घेऊ शकता. आणि जायफळ घेतलं आहे, एक जायफळचे म्हणजे अख्ख्या एक जायफळचे दोन तुकडे केले होते, त्या हाफपेक्षा हाफ म्हणजे पाव पाव जायफळ मी घेतले इथं. तर हा आता सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे गॅसवर. अगदी जास्त नाही भाजायचा, थोडासा अगदी नुसता त्यातलं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे आणि आता आपण भाजून घेऊयात. तर इथं मी गॅस लावून घेतला आहे. आता सगळे फक्त आपल्याला टाकायचे आहेत आणि ह्याचं फक्त मॉइश्चर घालवायचं आपल्याला. सुंठ मी अशीच टाकणार आहे, ह्याचे काय तुकडे वगैरे केले नाही आहेत, कारण ही ड्रायच असते, काय विषय नाही ह्याचा, इझिली मिक्सरमधून हे होते. तर फक्त आपल्याला ह्याच्यातलं मॉइश्चर घालवायचं आहे, बाकीचं काही करायचं नाही आहे. दोन मिनिट परतून झाले ना की आपण लगेच मिक्सरवरून काढायचं आहे. आणि आता पावसाळा चालू होतोय, म्हणजे झालेलाच आहे, तर चहा प्यावा वाटतो, तर तो मसाला चहा असेल तर ह्यापेक्षा कुठली चांगली गोष्ट नाही. आणि मसाला चहा खूप म्हणजे आरोग्यासाठी पण चांगला असतो. आता ह्यात आपण जे घटक घातले ते थोडेफार हीट वाढवणार आहेत आणि पावसाळ्यात वगैरे हिवाळ्यात वगैरे आपल्याला शरीराला उष्णतेची अशी जरा गरज असते, त्यामुळं पावसाळ्यात आणि हिवाळ्यात मसाला चहा सगळ्यांनी प्यावा.
आता दोन मिनिटांनी मी हे बंद करून घेते, कारण आपलं आता झालेलंच आहे. फक्त असं हे तुम्ही कुठल्या पण एखाद्या ह्याला हात लावून ना ते गरम झाले काय बघितलं तरी तुम्हाला लक्षात येईल सगळे गरम झालेले. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि आपला पॅन म्हणजे गरम असतोच, त्यातच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते अजून थोडं गरम होते. मग आपण हे मिक्सरवरनं काढून घेणार आहोत. चांगली बारीक पूड करून घ्यायची. मी तुम्हाला मिक्सरवरनं काढून दाखवते. हे बघा, मी मिक्सरवरनं काढून घेतलं आहे. आपला मसाला आता तयार आहे. तर हा मसाला वापरून चहा कसा करायचा ते पण मी दाखवणार आहे. तर ह्या मसाल्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर तुळशीची पानं वगैरे आवडत असतील तर ताजी तुळशीची पानं घेऊन ह्याच पॅनमध्ये ना परतून घ्यायची आहेत आणि ती घालायची आहेत. बडीशेप तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बडीशेप पण स्किप करू शकता आणि तुळशीची पानं जर आवडत असतील तर तुम्ही ती ॲड करू शकता. आणि भाजून घेऊन ती ड्राय झाल्यानंतर मिक्सरवर काढायची आहेत ह्या मसाल्याबरोबरच. तर आमच्या घरात आवडत नाही म्हणून मी घातली नाही आहेत ती. तर हे बघा, मी मला दोन कप चहा करायचा आहे, तर मी एक कप पाणी घातलं आहे आणि आपल्याला एक कपापेक्षा जास्त थोडं दूध घालायचं आहे, म्हणजे आपला दोन कप चहा तयार होतो. मी इथं दोन चमचे चहापूड घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला कसा कडक वगैरे आवडतो त्यानुसार तुमची चहापूड तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि चार चमचे साखर घालणार आहे. तर दोन चमचे चहापूड आणि चार चमचे साखर असं मी घालून घेतलं आहे. चहा आपला चांगला उकळला किंवा आपल्याला दूध घालायचं आहे. आपला चहा आता चांगला उकळला आहे, तर आपण दूध घालून घेऊयात. अजून थोडंसं, अगदी मी थोडंसं दूध घालणार आहे.
कारण आपण चहा उकळतो ना त्यावेळी ते आटला जातो ना, मग ते बरोबर दोन कप होणार नाही चहा, म्हणून मी थोडं एक्स्ट्राचं दूध घालते वरती, म्हणजे बरोबर दोन कप चहा होतो. आता हा पण चहा चांगला उकळून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला मसाला घालायचा आहे, तो चहाचा मसाला. तर आपला चहा आता चांगला उकळला आहे, म्हणजे अजून थोडा बाकी आहे, पण मसाला घालून आपण थोडा उकळणार आहे म्हणताना मी आत्ताच ॲड करणार आहे मसाला. तर मी अगदी पाव चमचा घेतला आहे मसाला, जास्त नाही घालणार आहे. हा मसाला पण म्हणजे तुम्ही तुम्हाला कसा आवडतो ना त्यानुसार कमी जास्त घालू शकता. आम्हाला म्हणजे इतका म्हणजे जास्त पण मसालेदार नाही आणि कमी पण मसाला नाही, असा म्हणजे परफेक्ट चहा होतो ह्या पाव चमचा, म्हणजे दोन कपासाठी पाव चमचा बरोबर आहे. तर तुम्ही एकदा म्हणजे टेस्ट घेऊन बघा कसा म्हणजे, आणि त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण फक्त दोन मिनटं हे करायचं आहे आणि चहा गाळून घ्यायचा आहे. तर नक्की करून ठेवा हा मसाला तुमच्या घरी. आणि मसाला असा मी बरणीत भरून ठेवला आहे, एअरटाईट डब्यात भरून ठेवायचा आहे, नाहीतर त्याचा म्हणजे वास वगैरे जो असतो तो निघून जाण्याची शक्यता असते, म्हणून असा भरून ठेवला आहे. मी आता गॅस बंद करून घेते. आपला चहा उकळला आहे आणि कलर बघा किती छान आला आहे, अगदी बाहेर जसा मिळतो तसा म्हणजे चहाचा कलर आलेला आहे आणि चव पण तशीच येणार आहे. तर आपण हा आता गाळून घेऊया. तर हे बघा आपला चहा पिण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही असा चहा बिस्किट बर्गर वगैरे सकाळी सकाळी प्यायला घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. असा मसाला करून बघा, चहा करून प्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.